नमस्कार, मी ज्योती आपल्या ज्योती पटेकर किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने मोदक करणार आहोत. तर मोदक करताना खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स देखील मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूया.
तर मोदकांची सुरुवात सर्वात अगोदर आपण सारण बनवण्यापासून करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे दोन चमचे तूप घेतलेलं आहे. हे छान गरम करून घेतलं की यामध्ये आपल्याला काजू बदामचे मी इथे बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत, हे परतवून घेणार आहेत. काजू बदामचे काप घालणं किंवा इतर सुका मेवा घालणं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचे तुम्ही स्किप देखील करू शकता. किंवा इथे मी काजू बदामाचे काप घेतलेले आहेत, ह्याऐवजी तुम्ही खसखस सुद्धा घेऊ शकता. आता हे काप छान असे फ्राय झाले की ह्यामध्ये आपल्याला ओलं खोबरं छान परतवून घ्यायचं आहे. ह्यासाठी मी ओलं खोबरं दोन वाटी घेतलेलं आहे आणि हे छान असं खरवडून सुद्धा घेतलेलं आहे, म्हणजे खोवून घेतलेलं आहे. हे आपल्याला फक्त दोन मिनिटासाठी परतायचं आहे. त्याने काय होतं, आपलं जे सारण आहे ना ते जास्त ओलसर होत नाही, ह्यामधलं थोडंसं पाणी सुकलं जातं. तर फक्त दोन मिनिटं परतवून ह्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर मी इथे एक वाटी बारीक चिरलेला छान असं गूळ घेतलेला आहे. म्हणजे दोन वाटी खोबऱ्यासाठी म्हणजे ओलं नारळासाठी मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. म्हणजे मी इतकं जितकं खोबरं घेतलं म्हणजे ओलं नारळ घेतलं तितक्या अर्ध्या प्रमाणात मी गूळ घेतलेला आहे. हा गूळसुद्धा मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि हा सुद्धा आपल्याला ह्या खोबऱ्यासोबतच परतवून घ्यायचा आहे. म्हणजे आपलं सारण अगदी छान तयार होतं. आता पाहू शकता इथे गूळ छान असं मेल्ट होत आलेला आहे. मी गूळ आहे ना तो अगदी बारीक चिरून घेतला, त्यामुळे गूळ ह्या खोबऱ्यामध्ये मिक्स व्हायला लवकर मदत होते. आता आपलं सारण तयार झालेलं आहे. अगदी शेवटी मी इथे वेलची आणि जायफळची पावडर आहे ती घालणार आहे आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घेणार आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. आपलं कोरडं झालेलं आहे मिश्रण पूर्णतः, म्हणजे सारण आपलं इथे तयार झालेलं आहे. तर हे थंड करण्यासाठी आपण बाजूला ठेवून देऊया. आता सारण तर आपलं थंड होत आहे तोपर्यंत आपण ह्या मोदकासाठीची उकड काढून घेऊया. म्हणजे आपण उकडीचे मोदक करणार आहोत, तर त्यासाठी तर उकड काढण्यासाठी मी दोन वाटी पाणी घेतलेलं आहे आणि पाव वाटी मी इथे दूध घेतलेलं आहे. दुधामुळे आपली उकड अगदी पांढरी शुभ्र तयार होते. आता ह्याला आपल्याला उकळी काढायची आहे. फक्त दोन मिनिटासाठी आपण ह्यावर झाकण ठेवणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता पाण्याला उकळी आलेली आहे. ह्यामध्ये दोन चमचे तूप घालायचं आहे, जेणेकरून आपल्या ज्या उकडीला म्हणजे मोदकांना छान अशी चकाकी येते. आणि अगदी थोडीशी साखर घालणार आहे आणि अगदी थोडंसं मीठ घालणार आहे. आणि काय होतं, पारीला सुद्धा चांगली चव लागते, म्हणजे अशी आळणी वगैरे लागत नाही. आता साखर आणि मीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्या पाण्याला आपल्याला छान खळखळवून उकळी काढायची आहे. तर उकळी आलेली आहे. आता ह्यामध्ये मी दोन वाट्या पीठ घालणार आहे. तर दोन वाट्या तांदळाच्या पिठासाठी मी दोन वाट्या पाणी घातलेलं आहे आणि अगदी थोडंसं मी इथे दूध घातलेलं आहे. दूध घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तुम्ही स्किप देखील करू शकता. आता त्याला पाण्याला छान उकळी आली तर गॅस अगदी मंद करायचा आहे आणि हे छान असं पीठ आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. हवं तर तुम्हाला जमत नसेल, तुमची घाई होत असेल तर तुम्ही गॅस बंद सुद्धा करू शकता. आता हे छान असं मिक्स करून आपल्याला ह्यावर झाकण लावायचं आहे आणि पाच मिनिटासाठी ही उकड अशीच ठेवायची आहे.
म्हणजे काय होतं, ही जी वाफ आहे त्यामध्येच म्हणजे आतमध्येच अगदी कढईमध्ये वाफ आहे ना त्यामध्येच हे पीठ छान शिजलं जातं. आता दोन मिनिटांनंतर आपण ह्यावरचं झाकण काढायचं आहे आणि ही उकड आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. ज्या भांड्यामध्ये आपल्याला ही उकड मळून घ्यायची आहे त्यामध्येच काढायची आहे. तर मी एका बाउलमध्येही काढून घेणार आहे. आता हे उकड आपल्याला गरम असतानाच मळून घ्यायचे आहे. तर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही अगदी एखादा ग्लास किंवा एखाद्या पेलाने थोडीशी ही उकड रगडून सुद्धा घेऊ शकता. म्हणजे ती तिची थोडीशी वाफ गेली की ती थोडीशी कोमट अशी होते. तुम्हाला जर अगदी जमत नसेल तर थंड पाण्याचा हात घ्या किंवा गरम पाण्याचा किंवा कोमट पाण्याचा हात घ्या, परंतु हे पीठ आपल्याला गरम असतानाच मळायचं आहे. थंड जर झालं ना हे पीठ तर मग ह्याच्या गाठी लवकर मोडत नाहीत आणि ह्याला खूप असा वेळसुद्धा लागतो. तर मी इथे उकड मळून घेतलेली आहे, अजूनही ती थोडीशी कोमटच आहे. आता आपण ह्यावर एक चमचा तूप घालायचं आहे आणि पुन्हा एकदा छान मळून घ्यायचे आहे. तुपामुळे ह्या आपल्या ज्या मोदकांना छान अशी चकाकी देखील येते आणि हे पीठ छान लवचिकसुद्धा होतं. आता हे पीठ छान मळून झालेलं आहे, पाहू शकता. आता आपण लगेच ह्याचे मोदक वळायला घेणार आहोत. तर इथे पीठसुद्धा छान तयार आहे आणि आपण जे सारण बनवलेलं आहे ते सुद्धा थंड झालेलं आहे. आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी मोदक वळण्यासाठी तांदळाचं कोरडं असं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे तुपाचा हातसुद्धा घेऊ शकता. आता मी ह्या जे आपण पीठ मळलं आहे ना त्याचे संपूर्ण आधी गोळे करून घेणार आहे. त्याने सर्व मोदक आपले एका आकाराचे म्हणजे एका साईजचे तयार होतील. तर सर्व गोळे असे बनवून घेतले की आपलं काम अगदी भराभर होतं आणि पटापट असे मोदक बनवता येतात. आता मी इथे हाताने पारी बनवणार नाही, तर माझ्याकडे एक पुरी प्रेस आहे त्यावर ही पारी करून घेणार आहे. आणि पारी अगदी छान अगदी दोन सेकंदात तयार होते, पाहू शकता. आता ही पारी अगदी अलगद हाताने उचलून घ्यायची आहे आणि हिचे आपल्याला मोदक बनवायला सुरुवात करायची आहे. तर हातावर पारी घेऊन तर शक्य तितकं आपल्याला जेवढं सारण हवं आहे तेवढं ठेवायचं आहे. आणि मी व्हिडिओ दाखवते आहे अगदी जवळजवळ तशा कळ्या काढायच्या आहेत. ह्या कळ्या म्हणजे ह्या पाकळ्या आहेत ना मोदकांच्या, त्या शक्य तितक्या जवळ काढायच्या आहेत आणि जेवढ्या आपल्याला जमतील तेवढ्या जास्त काढायच्या आहेत. जेवढ्या पाकळ्या आपल्याला जास्त होतील तेवढा मोदक आपला सुंदर आणि सुबक दिसतो. इथे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे. तर काही जण अकरा पाकळ्यांचे किंवा एकवीस पाकळ्यांचे सुद्धा मोदक बनवतात, तसेही तुम्ही बनवू शकता. आता ह्या पाकळ्या संपूर्ण अशा उचलून घ्यायच्या आहेत आणि वरच्या दिशेने उचलून आपल्याला हा मोदक छान बंद करायचा आहे. पाहू शकता जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून टाकायचं आहे आणि छान इथे आपला मोदक छान तयार झालेला आहे. अगदी सुंदर आणि सुबक आपला मोदक इथे छान तयार होतो. तर अशाच पद्धतीने मी सर्व मोदक इथे बनवून घेणार आहे. तर एक मोदक मी आणखीन तुम्हाला बनवून दाखवणार आहे.
आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल की ताईंनी उकळ कोणत्या पिठाची घेतली, तर मी इथे एक किलो पीठ घेतलेलं, त्यामध्ये मी अर्धी म्हणजे अर्धा किलो बासमती तांदूळ आणि अर्धा किलो आंबेमोहर तांदूळ घेतला. तुम्ही आंबेमोहरच्या बदली इंद्रायणी तांदूळ घेतला तरीसुद्धा चालू शकतो, परंतु दोन्हीपैकी एक न अवश्य तांदूळ घ्या, कारण हा तांदूळ अगदी छान सुगंधी असतो आणि ह्याला बराचसा असा चिकटपणा असतो, त्यामुळे मोदक अगदी पांढरे शुभ्र आणि छान होतात. तर इथे आपले मोदक छान तयार झालेले आहेत. आता आपल्याला हे मोदक वाफवून घ्यायचे आहे. तर त्यासाठी मी कढईमध्ये अगोदरच पाणी उकळवून घेतलेलं आहे आणि त्यावर मी चाळण ठेवलेली आहे. चाळणवर मी एक केळीचं पान घातलेलं आहे आणि त्यावर मोदक ठेवून हे मी दहा मिनिटांसाठी वाफवणार आहे. तुम्ही केळीच्या पानाच्या ऐवजी हळदीचं पान घालू शकता किंवा ओला कापड रुमाल आहे ना कॉटनचा, तो देखील ओला करून घालू शकता. आता दहा मिनिटं छान उकडलेले आहेत आपले मोदक आणि ह्याला हात लावून पाहिलं तर चिकट अजिबात जा लागत नाही आपल्या हाताला. तर म्हणजे आपले मोदक छान असे वाफले गेलेले आहेत. मी ही चाळण खाली उतरवून घेतलेली आहे आणि मोदक अजूनही गरम आहे. आता आपण सर्व करून घेऊया. तर केळीच्या पानाने ह्या मोदकांना अगदी सुंदर सुगंध येतो आणि हळदीच्या पानाने देखील अप्रतिम सुगंध येतो ह्यांना. तर असे मोदक तुम्ही एकदा नक्की करून पहा. आता आपण हे मोदक सर्व कसे करायचे ते पाहूया. तर मोदक आहे ना तो असा मधून तोडायचा आणि ह्यावर अगदी छान अशी तुपाची धार सोडायची.
पद्धतीने आपले इथे उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. या व्हिडिओमध्ये हे उकडीचे मोदक करण्याच्या मी खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला दिलेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने एकदा हे उकडीचे मोदक नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हेल्पफुल म्हणजे मदत तुम्हाला ह्या व्हिडिओने झाली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. असा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ज्योती पटेकर किचनला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर तुम्हाला मला एक आनंदाची बातमी सांगायची आहे. दरवर्षी आपण इथे मोदकाचा बिझनेस करतो, अगदी या यंदाही आपण मोदकांचा बिझनेस करणार आहोत. तर तुम्हाला उकडीचे मोदक मोठ्या प्रमाणामध्ये किंवा अगदी अकरा ते एकवीस मोदक तुम्हाला ऑर्डर जर करायचे असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. मी तुम्हाला माझा व्हॉट्सअप नंबरसुद्धा दिलेला आहे आणि ह्याचे प्राईस किती आहेत, ऑर्डर मी कशी करणार आहे, मोदक किती ग्रामचे आहेत, हे सर्व डिटेल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तुम्हाला मोदकांची ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपद्वारे सुद्धा कळवा.
धन्यवाद.